केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शकुंतला रेल्वे सुरू करण्यासाठी सकारात्मक प्रतिक्रिया दिली. तत्काळ संबंधित सर्व अधिकारी रेल मंत्रालयाला पत्र देण्यास स्वीय सहाय्यक यांना सदर विषयावर प्रथम प्राधान्य देण्यास सांगितले. नागपूर मुक्कामी नितीन गडकरी केंद्रीय भूतल परिवहन मंत्री महोदय यांना शकुंतला रेल्वे पुन्हा सुरू करण्याबाबत निवेदन शकुंतला बचाव सत्याग्रहींनी दिले. यावेळेस विगत सहा वर्षापासून ही बंद पडलेली शकुंतला पूर्ववत सुरू व्हावी म्हणून विविध तेवीस शांततापूर्ण आंदोलने व त्याला जनतेचा मिळालेला उदंड प्रतिसाद याची सविस्तरपणे माहिती दिली. सातत्याने तुम्ही विविध उपक्रम राबवून आंदोलनात सातत्य ठेवले याचे कौतुक करून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अत्यंत सकारात्मक आस्थापूर्वक प्रतिसाद दिला व अग्रक्रमाने प्राधान्य देऊन पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिल्याने तथा लवकरच हा विषय मार्गी लावू व योग्य तो पत्रव्यवहार करू असे आश्वस्त केल्याने समिती सदस्यांनी आनंद व्यक्त केला. निवेदन देताना सत्याग्रहीमध्ये गजानन कोल्हे, योगेश खानझोडे, राजेश अग्रवाल, वसंत धोबे व डॉक्टर राजा धर्माधिकारी यांचा समावेश होता. सदर भेटीत गेल्या सात वर्षातील तेवीस टप्प्यातील शांती मार्गाने झालेले जनआंदोलन, नागरिक, व्यापारी, विद्यार्थी, शेतकरी, प्रवासी समस्या प्रश्न एका तालुक्याचा नसून शकुंतला रेल ही अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या चार जिल्ह्याला जोडते तथा एकशे नव्वद किलोमीटर प्रवास करण्यासाठी तेथे इंटरसिटी एक्सप्रेस सुरू झाली तर सर्व समस्या नष्ट होतील. याबाबत माहिती योगेश खानझोडे, गजानन कोल्हे यांनी सांगितले. तर केंद्रीय मंत्री यांची भेट करून देण्याची जबाबदारी डॉक्टर राजा धर्माधिकारी, वसंत धोबे, राजेश अग्रवाल यांनी पार पाडली. शकुंतला रेल बचाव सत्याग्रही यांचे शकुंतला रेल सुरू करण्यासाठी झालेले व केलेले प्रयत्न प्रति जुडवा नगरीतून ठिकठिकाणी कौतुक होत आहे. Vidarbha news bureau, Amravati.